सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज ईश्वरीला स्कूलमधून घेऊन जायची जबाबदारी माझी होती बरं का. रस्त्यातच नर्सरी दिसली. मग काय, ईश्वरीने केली ना झाडं बघायला सुरुवात, कारण घरातील आपल्या बाल्कनीमध्ये एक पण फुलझाड नाही. त्यामुळे ती म्हटली आहे आपल्याला पण फुलाचं झाड घ्या घेऊया म्हटलं, पण मुहूर्त काय लागला नाही. तिला म्हटलं बाळा आपण नंतर घेऊया. तीही तयार झाली. घरी आल्यावर तिला म्हटलं ड्रेस चेंज कर, तर तिने बघा माझाच ड्रेस घातला आणि ड्रेस घातला तेवढ्यावर थोडीच थांबते, एवढा मोठा ड्रेस घालून डान्स देखील करायला लागली. त्यानंतर म्हटलं चला आपण महालक्ष्मी स्पेशल तांदळाची खीर बनवूया. त्यासाठी तांदूळ घेतले, एका कढाईमध्ये तांदूळ छान फ्राय करून घेतले. त्यानंतर तांदळामध्ये थोडंसं पाणी टाकून दहा पंधरा मिनटं भिजत ठेवले. त्यानंतर काजू, बदाम, मनुके, खोबरं आणि त्याचबरोबर आपल्याला या खिरीसाठी लागणार आहे खवा. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवून घेतलेले तांदूळ आणि खवा छा याची छान अशी बारीक पेस्ट करून घेतली. त्यानंतर एक कढई ठेवली, कढईमध्ये साजूक तूप घातलं, त्यामध्ये आपण बारीक केलेले काजू, बदाम, खोबरं आणि मनुके टाकून छान असे लालसर फ्राय करून घेतले. आणि त्यानंतर आपण जी बारीक पेस्ट केलेली आहे ना ती पण यामध्ये टाकून घेतली. आणि ती बारीक पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडं पाणी देखील ॲड करायचं आहे. आणि ही पेस्ट आपल्याला तोपर्यंत हलवत राहायची आहे जोपर्यंत त्या पाण्याला उकळी येत नाही, कारण जर आपण ही पेस्ट हलवली नाही ना तर त्या या पाण्यामध्ये आपल्या तांदळाच्या आणि खव्याच्या गाठी होतात आणि त्यामुळे खीर चांगली लागत नाही. म्हणून आपल्याला उकळी येईपर्यंत ही ख खीर अधूनमधून हलवत राहायची आहे. त्याबरोबरच आपल्याला इथं आपल्या चवीनुसार साखर टाकून घ्यायची आहे. तुमच्या गोडीनुसार कमी जास्त प्रमाणात तुम्ही साखर घालू शकता. त्यानंतर उकळी येईपर्यंत ही हलव हलवत राहायचं आणि यामध्ये विलायची देखील आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये दूध टाकायचं. दूध टाकल्यानंतर हे छान असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आणि ही कढई आपल्याला बारीक गॅसवरती ठेवायची आहे. ज्या वेळेस आपण बारीक गॅसवरती ही खीर छान अशी शिजवून घेतो ना त्यानंतर याला विलायचीचा आणि खव्याचा खूप छान असा फ्लेवर येतो आणि अतिशय उत्तम अशी महालक्ष्मीची सगळ्यात आवडती खीर तयार होते. तर जेवणाचा मेनू असा काही होता. बाय.